हॅलो.
त्या साईडने दिसते ती एक साईड.
हॅलो, दादा बोलतात का उनी दादा?
हा, बोलतोय ना.
दादा, संदीप तळेकर बोलतो, प्रहार संघटना करमाळा तालुका अध्यक्ष.
हा, नमस्ते नमस्ते.
नमस्कार. काय दादा, तुम्ही कधी भाषणामध्ये प्रहारचा उल्लेख केला तर असे असे
नाही नाही, तुम्ही परत त्याच्यामध्ये प्रहारचे चांगले कार्यकर्ते आहेत म्हटलं, प्रहारच्या अध्यक्षाला करणार ते चुकून तोंडात गेलं माझ्या.
पण दादा, हे बरोबर नाही ना, आम्ही तुमची इज्जत करतो.
होय बाबा, माफी मागतो, चूक झाली.
असं नाही, आम्ही प्रहार म्हणजे आम्ही एवढं काम करतो, हे करतो आम्ही.
मला माहित आहे, माझे बच्चू कडू साहेब माझे खास दोस्त आहेत एकदम.
हा हा.
एकदम खास मित्र आहेत आणि त्यांचं काम मला आवडतं काय एवढं संघर्ष करणारा माणूस आहे.
तुम्ही म्हणजे कार्यकर्त्यांनी संघटनेत जावं असं मग आम्हाला बरोबर आमच्या भावना दुखवल्या ना.
नाही नाही नाही, ते मला बोलायचं होतं वेगळं, ते चुकून तोंडात गेलं. होतं कधी भाषण करता करता.
ठीक आहे, ठीक आहे, हो.
हॅलो.
त्या साईडने दिसते ती एक साईड.
हॅलो, दादा बोलतात का उनी दादा?
हा, बोलतोय ना.
दादा, संदीप तळेकर बोलतो, प्रहार संघटना करमाळा तालुका अध्यक्ष.
हा, नमस्ते नमस्ते.
नमस्कार. काय दादा, तुम्ही कधी भाषणामध्ये प्रहारचा उल्लेख केला तर असे असे
नाही नाही, तुम्ही परत त्याच्यामध्ये प्रहारचे चांगले कार्यकर्ते आहेत म्हटलं, प्रहारच्या अध्यक्षाला करणार ते चुकून तोंडात गेलं माझ्या.
पण दादा, हे बरोबर नाही ना, आम्ही तुमची इज्जत करतो.
होय बाबा, माफी मागतो, चूक झाली.
असं नाही, आम्ही प्रहार म्हणजे आम्ही एवढं काम करतो, हे करतो आम्ही.
मला माहित आहे, माझे बच्चू कडू साहेब माझे खास दोस्त आहेत एकदम.
हा हा.
एकदम खास मित्र आहेत आणि त्यांचं काम मला आवडतं काय एवढं संघर्ष करणारा माणूस आहे.
तुम्ही म्हणजे कार्यकर्त्यांनी संघटनेत जावं असं मग आम्हाला बरोबर आमच्या भावना दुखवल्या ना.
नाही नाही नाही, ते मला बोलायचं होतं वेगळं, ते चुकून तोंडात गेलं. होतं कधी भाषण करता करता.
ठीक आहे, ठीक आहे, हो.